नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित रेसोल आणि आज आम्ही गणपती बघायला आलो. माझ्यासोबत छोटा डॉन आहे आज.
फ्रान्सिस.
हिला तुम्ही ओळखत असणार आहे, खूप जागेवर तुम्ही हिला बघितलेला असेल. तर बघूया इथं गणपती कसे आहेत आणि इथले देखावे बघणार आहे आपण. आणि इथं आवाज खूप येतो, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही. तर बघू आपण काय होतं काय नाही म्हणून.
आणि गाईज, हा मला एवढं ऑकवर्ड करणार आहे, तुम्ही पुढं बघू शकता.
असं काही नाही, असं काही नाही. चलो हा तो काही आम्हाला इथं तुषार भेटलेला आहे.
एकटे जातात काही त्यांच्यावर भरोसा नका ठेवू आणि नंतर परत म्हणता आम्हाला घेऊन नाही गेलं.
गाईज, मला कोण घेऊन आलाय? हा व्यक्ती.
पण मग मी सकाळी म्हटलं होतं ना दुपारी जाऊ म्हणून, पण नाही, कोणाला तर यायचं नव्हतं, कॉलेज होतं.
आम्ही एका एक ठिकाणी गेलो होतो, तिथं साऊंड क्वालिटी चांगली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही इथं आलोय.
बोर झालं.
ठीक आहे, आता जाऊ द्या, तुम्ही आले तर तुम्हाला प्रसाद खाऊ.
हे बघ, ए ते बघ, ते बलून, ते फ्लावर वाला.
छान आहे ना? चल मग, चल चल चल. ते ते तिकडे समोर.
यार, दाणे घेऊन करण यार, घेऊन देणार.
अरे ते बघ ते. अरे बाप, समोर बघ, समोर गणपती.
हाय. इग्नोर. अरे
हे हा गणपती माहिती का तुला? हा गणपती माहिती का? अरे ते लहान आहे.
मी पण तर लहान आहे ना तुमच्यापेक्षा.
अरे अप्पा छान.
बजरंग बली बघा उडताय.
देव जय देव जय जय गणराया, जय जय गणराया, दर्शन हरती तुझी मोह बंध माया, जय देव जय.
वारुळातून एक दिव्य शारीरिक आगमन. अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो. नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो.
आपण कोण म्हणायचं स्वामी?
अरे वेड्या, तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे. दत्तगुरु. आम्हीच आहोत दत्तगुरु, आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ, आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ.
कुठं?
घरी.
तर हा व्लॉग इथंच.
बाय.